मित्रांनो, आपण सकाळी बघितलेले जयेश शेटकडे जे नंदी उतरलेले ना, त्यांनी आता गुलाल घेतलेला आहे. समोर ड्रायव्हर शेट, नमस्कार.
नमस्ते.
परिचय द्या ना आपला.
माझं नाव लक्ष्मण पांडुरंग आयनोर, राहणार गळनेम, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर.
दादा, तुम्ही खूप सारे असे नंदी घडवले, तुमचा खूप सारा महाराष्ट्रामध्ये नाव आहे. बरेचसे नंदी तुम्ही या बैलगाडा बिंजोडमध्ये बरेचसे नंदी दिलेले आहेत. जरा सांगा ना त्यांच्याबद्दल.
बहुतेक जवळजवळ 20-22 नंदी एक नंबरमधले दिले आपण मुंबईमध्ये पब्लिकनं पळणार.
बरोबर. आज आपण बघतोय, गेल्या वर्षी पण उतरवलेली तुम्ही भुंगा आणि फायर फायर उतरवलेला.
भोंगण फायर उतरला तो शेटच्या दावणीला उतरवला होता.
बरोबर.
या वर्षी पण पुन्हा 26 जानेवारी शेटच्या दावणीला बैल आणला.
काय सांगाल, शेटच्या दावणीला जी नंदी येतात ना, खरोखर म्हणजे असं बोलतात का गुलाल करतात आणि एक चांगल्या घरी पण जातात, असं तुमचं योगदान आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये.
चांगल्या घरी पण जाते आणि शेटच्या इकडे आले गुलाल घेऊन. शेटचं नाव पूर्ण महाराष्ट्रात असल्यामुळं तिथं जे नंदी उतरण त्याचं नाव पूर्ण महाराष्ट्रात होतं.
शेट, आता हा कोण, हा काय हरण्या?
हरण्या हा तो पाखऱ्या,
हरण्या आणि तो हरण्या आणि पाखऱ्या सकाळी बघितलेली दोन मस्त चांगले नंदी आहेत. कोणत्या साईडनं पळत हा बैल?
हे दोन्ही बैल दोन्ही साईडने पळत्या. हे दोन्ही साईड आतनं पळतो आणि ते दोन्ही साईड पब्लिकनं पळतो. आणि दोन योग दोन्ही साईड आतनं, पाखऱ्या दोन्ही साईड पब्लिकनी.
ओके, हरण्या दोन्ही साईड आतनं पळतोय. शेट शेट आता बघतोय तुम्ही की संपूर्ण महाराष्ट्राला लावणारा वेळ लावणारा म्हणजे आपला भुंगा पण मिलिंद शेटच्या दावणीला गेला आणि त्यांनी तुमच्याकडनं फायर पण घेतला. फायरसाठी कुठेतरी 19-20 होत होतं, पण तुम्ही त्यांच्याच दावणीला दिलाय.
हा दोन्ही पळ त्याचा मैत्री संबंध झाले. ते फक्त म्हणे येऊ राहिलो घरी आल्यानंतर, या आल्यानंतर डायरेक्ट बोलले बैल घ्यायचा आम्हाला.
अरे वा.
आपण पण काही बोललो नाही त्यांना. मग
शेट, आता बघा, प्रत्येक बैल मला दावणीला लागतोय असं नाही, 10मधनं एखादा असा बैल कुठेतरी लागतोय, मग अशामध्ये कुठेतरी तुमचं पण नुकसान होतंय.
बरोबर, दातून एखादा बैल लागतो,
मग बोलतात काही जण का म्हणजे एवढंच किमतीला का दिला जातं, कारण का 10 बैलातनं एक लागला तर आपल्याला थोडंफार कुठेतरी आपलं पण मेहनत असते. काय सांगता त्याच्याबद्दल?
दातून एखाद्या बैलामध्ये सगळ्या कसर निघून जातो. जरी एखादा तोटर द्यायची वेळ आली तरी पण एक बैल तेवढा कसर निघून जातो. मग
मला तर जास्त काय माहीत नाही, तरी पण विचारतो एक अंदाजे किती रक्कमेपर्यंत तुम्ही आता बैल देणार आहात का नाही का?
याचे द्यायचा नाही, कारण दोन्ही माणसं असे का दोन्ही सरपंच आहे, दोन्ही बैलाचे मालक, त्यामुळे ते काही त्यांचा विचार द्यायचा नाही.
<laughs> बरोबर.
मागच्या वर्षी आदत असताना 4 फायनल घेतल्या होत्या साताऱ्यात.
वा. तुमच्या नियोजनामध्ये आला बोलला तर 100% एक नंबरमध्ये जाईल. कोणाच्या का नावाने गाडी बोलते ही?
हे सरपंच रामभाऊ पांढरे आणि सरपंच अनिल गुंजाळ या नावाने गाडी पळते.
शिर्डी.
हा सर,
दादा, आता बघा, बैल आपल्या बिंजोडपासून शिर्डी खूप सारं लांबवरती आहे. एवढ्या लांबून येऊन तुम्ही इकडे शर्ती करता म्हणजे एक आनंद बोलावं लागेल. सरपंच साहेबांचा बोला, तुमचा बोला, काय बोलताय?
काय झालं, रात्री अचानक फोन आला शेठचा का बैल आणावं लागतील. रात्री 11 साडेअकराला बैल भरले, पाठी 5 वाजता इकडे उतरले बैल.
वा.
काही 1-2 तास बसले असेल, त्याच्यानंतर पुन्हा मैदानात बैल आले आणि गुलाल घेतला बैलांनी आल्यावर लगेच.
आजच्या गुलालाचं महत्व खूप जास्त आहे, काय सांगाल?
26 जानेवारी मैदान म्हणजे महाराष्ट्रात फेमस मैदान आहे. जरी आज 6 जरी ठिकाणी मैदान असले तरी पब्लिक इकडे रेकॉर्ड ब्रेक राहणार आहे, आम्हाला पण माहीत होतं.
<laughs> नक्कीच. दादा, आपण मागच्या वेळीच बघितलेलं की आपला जो भुंगा कोणाच्याच दावणीला नव्हता, तुमच्या नियोजनाखाली होता, तेव्हा जय शेठच्या बावऱ्यामध्ये पळालेला, एक याच पाठीमध्ये तुफानी फेरा पडलेला. बावऱ्या आज आतमध्ये
नाही, शर्यत बिनजोड खेळली होती.
काय हा बिनजोडच पळू.
हा, शर्यत झालेली, बिंजोडची शर्यत झालेली होती. काय सांगाल बावऱ्याबद्दल? तो आज आपल्यामध्ये नाही आहे.
बावऱ्या म्हणजे आज असता तर एक नंबर बैल राहिला असता तो. म्हणजे भुंगान ती गाडी आज पण एक नंबर कोणाला पण हाणला असतं त्या गाडीनं.
ती गाडी असती तर खरोखर म्हणजे कोणतीच गाडी अशी म्हणजे नाही का, म्हणजे एकदम बरोबर.
आणि कुठल्या पण रस्त्यात गाडी पळली असते आज. आणि शेटच्या आणि दोन्ही शेटचे नाते एकदम मैत्रीपूर्ण होते, त्यामुळे ती कधी गाडी एकत्र पळली असती.
शेठ, आता आम्ही विचारतोय की तुम्ही जी बैलं घडवता ती दोन्ही रस्त्यांनी म्हणजे एकदम फिट घडवता. भुंगा दिलाय तो दोन्ही साईड पब्लिकला फिट आहे, हा नंदी आहे तो पण दोन्ही साईड आतून फिट आहे. कसं काय शिकवणूक असते तुमची?
त्यांना प्रॅक्टिस देताना दोन्ही साईड दिली जाते, कमी पळू जास्त पळू पण, बैलात पण घोड्यात पण दोन्हीत पण.
बैलामध्ये प्रॅक्टिस करता का घोड्यामध्ये? दावणीला किती बैल आहेत आता तुमच्या?
आत्ता 4 वासरं आहे दावणीला.
4 वासरं आहेत. वासरं कुठनं घेताय तुम्ही?
काही बाजारातले घ्यायचे, गाडीतले, काही आपल्याला पळताना वाटले ते घ्यायचे. वाटलं बा हे पुढं काहीतरी भविष्य अशी वासरं घेऊन ठेवायचे.
म्हणजे एक बोलतात ना की सोन्याची पारख सोनारालाच असतं, तसा तुमचा आहे. कारण का
तसं काही नाही, नशिबाचा पण खेळ राहतो. शक्यतो 90% दावणीतलं बैल फेल नाही जाणार.
म्हणजे एवढं तुम्हाला म्हणजे या समज काय बघून घेता? म्हणजे पाय बघ, आता बरीच जण पाय बघून घेतात, भाकर बघून घेतात, शेपटी बघून घेतात. तुम्ही काय बघून बैल खरेदी करता?
तसं काहीच नाही, बैलाचा पळ किंवा वाटला आपल्याला अंदाज येऊ बैल काहीतरी करेल तरच घ्यायचा. शेपा बिपर काहीच नाही बैलाचं, पूर्ण गावठी बैल असला तरी पळू शकतो एक नंबरमध्ये असं.
आणि कोरा बैल घ्यायचा असला तर कसं घेताय?
पोरा मग असं कंडिशन पाहून घ्यायचं, चाल बिल पाहून घ्यायची त्याची कसा काय.
कंडिशन फक्त चालून.
हा
नक्की दादा, आज गुलाल घेतलाय. साहेबांबद्दल काय बोलताय? कारण का त्यांनी तुम्हाला संपूर्ण नियोजन तुम्हाला दिलेलं आहे आणि आज त्यांना गुलाल घेऊन दिलाय तुम्ही.
दर मैदानात गुलालमध्ये राहते ती गाडी.
वा,
आणि ते दर मैदान रोज जरी म्हणले सातारा कराड सगळीकडे त्यांची तयारी राहते.
चालेल, साहेबांशी बोलू आता आपण. शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नाव काय तुमचं?
अनिल तुकाराम गुंजाळ, काकडी.
शेठ, मुंबईमध्ये येऊन गुलाल घेतलाय, कसं वाटतंय तुम्हाला?
आज पहिल्यांदाच आम्ही रामभाऊ पांढरे आणि लक्ष्मण आयनोर यांच्या आशीर्वादानं चालू म्हणायचं. आम्हाला आतापर्यंत आलोच नाही आम्ही इकडं मुंबईला. साताऱ्याला एकदाच एकदाच गेलो पहिल्यांदा घोड्यात बैल.
शेठ मोठ्या दावणीला बैल उतरला जयेश शेठच्या आणि गुलाल पण झालाय.
हा, आम्हाला आनंद आनंद झाला ना आम्हाला.
काय बोलता दादा, आज तुमच्याकडे कशा प्रकारच्या शर्यती होतात?
आमच्या इकडे घोड्यामध्ये हाकीत त्याला आम्ही पब्लिक हाकीत
आज इकडं बैला बैलांसोबत होती, मग कसं वाटलं तुम्हाला शर्यत करून?
बैला बैल एकदम भारी वाटलं. डावीला हाकलं, पाठी एकच नंबर होती.
फाटी वगैरे कशी होती? नक्की दादा शुभेच्छा देईन तुम्हाला, असंच आपला नंदी काम करू दे आणि येणाऱ्या कालामध्ये खूप सारं नाव करू दे. येणाऱ्या कालामध्ये बिंजोडला येणार का तुम्ही मोठे मोठे शर्यतीला?
हो, मग येणार. हे हे रामभाऊ सरपंच असले ना लक्ष्मण भाऊ असले, आम्ही कुठं येतो.
<laughs> बरोबर आहे. शुभेच्छा दादा तुम्हाला.
हो, चालेल.